नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R B Tech Marathi YouTube चॅनलवर. आज आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. ह्या महिन्याचे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आपण लाभार्थ्यांना प्रूफसहित खात्यात पैसे जमा झालेले, बँकेत आलेले ॲज मेसेज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ह्या योजनेचे लाभार्थी असाल, अजूनही तुम्ही अनुदानाचं वाट पाहत असाल तर काळजी करू नका. आजच्या व्हिडिओत तुमच्यासाठी खास माहिती घेऊन आलो आहे, त्याकरिता तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्यामध्ये आपण ह्या महिन्याचे अनुदान कधीपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि कोणत्या बँकेत हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, जर पैसे आले नसतील तर काय करावे, हे सर्व माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान कधी जमा झाले पहा. सरकारने फेब्रुवारी महिन्याचे अनुदान दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून काही लाभार्थ्यांना त्याच्या आधीपासूनच लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायला सुरुवात केली आहे. काही जणांना पैसे मिळाले आहेत तर काहींच्या खात्यात लवकरच जमा होतील. आता आपण कोणत्या बँक खात्यात पैसे आले, ज्या लाभार्थ्यांनी संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज केला होता आणि ज्यांची पात्रता तपासली गेली आहे त्यांना अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. आता महाराष्ट्रातील जे बँक आहेत, म्हणजे आता ज्या सरकारने ज्या लाभार्थ्याचं बँक खातं आधारशी लिंक आहे अशा बँक खात्यात पैसे जमा केली आहे, म्हणजे S B I, bank of Maharashtra, D C C म्हणजे जिल्हा मध्यवर्ती bank, H D F C, I C C असे इतर अनेक बँक आहेत. तुम्ही ज्या बँकेमध्ये खातं उघडलं आहे, जास्ती करून महाराष्ट्र बँक किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेत खाते उघडा आणि आधारशी खा बँक खातं लिंक करा, तिथे तुमचे पैसे जमा होतील. मित्रांनो, आता काही लाभार्थींच्या बँक खात्यात जे लाभार्थी बँक खात्याला आधार कार्डचे लिंक आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यात ह्या महिन्याचे अनुदान जमा झालेला आहे. जर पैसे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे आले नसतील तर लाभार्थ्यांनी काय करावे पहा. जर तुमच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही खालील गोष्टी तपासा. पहिलं, तुमचं बँक खात्याशी आधार लिंक आहे का हे चेक करा. हे नवं नियम सुरू झाल्यापासून हे महत्त्वाचं आहे. दुसरं आहे, बँक खात्याशी मोबाईल नंबर लिंक आहे का आणि तुम्ही बँकेमध्ये आहे त्याचा प्रमाणपत्र हे दिलं आहे का हे चेक करा. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं जे उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे आणि हयातीचं प्रमाणपत्र आहे, के वाय सी हे सर्व केली आहे का ही यादी तपासून घ्या. त्याच्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल आणि तुम्ही बँकेत जाऊन चौकशीसुद्धा करू शकता आपल्या पैसे मिळाले नसतील. जर तुम्हाला अनु अजूनही अनुदान मिळालं नसेल तर तुम्ही तुमच्या तालुका समाज कल्याण कार्यालय संपर्क साधू शकता किंवा महसूल विभागात अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करून तिथे तुमची स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं जे पेन्शन योजनेचं कार्यालय असतं तालुके तालुक्यामध्ये, तिथं जाऊन त्या विभागाला कार्यालयाला भेटायचं आहे आणि तुम्ही तिथे विचारपूस करू शकता. मित्रांनो, हाच महत्त्वाचा अपडेट होता संजय गांधी निराधार योजनेच्या अनुदानाबाबत. जर तुम्हाला पैसे मिळाले असतील तर कमेंटमध्ये मला पैसे मिळाले असे लिहा आणि ज्यांना अजून वाट पाहायचा आहे त्यांनी अजून मिळाले नाही असे लिहा. हाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांना नातेसोबत शेअर करा आणि आपल्या RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय किसान, जय जवान.